तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद येथील डॉक्टर आंबेडकर विद्यालयात तालुका विधी सेवा प्राधिकरण व वकील संघ जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक जनजागृती व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. 22 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा तसेच शिक्षकवर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कायदेविषयक जनजागृतीसाठी भक्कम पाऊल. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विश्वमंदिर एज्युकेशन सोसायटी जळगाव जामोदचे सचिव व ज्येष्ठ विधिज्ञ ॲड. S. Y. Khirodkar होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्रथम वर्ग दिवाणी व फौजदारी न्यायाधीश सौ मेंढे मॅडम तसेच वकील संघ जळगाव जामोदचे अध्यक्ष ॲड. मो इरफान मो तफज्जुल जमदार, कार्यकारी अध्यक्ष ॲड. डी. जे. खेरडेकर, सचिव ॲड. आनंद जोशी उपस्थित होते. ॲड. S. S. Bawane, add. Nisha Wankhede, add. कल्पना डोंगरदिवे व ॲड. प्रियंका करांगळे यांच्यासह इतर मान्यवरांचा सहभागही लक्षणीय होता. शिबिराची सुरुवात ॲड. एस. एस. बावणे यांनी संविधानावरील कविता सादर करून केली. या सर्जनशील प्रारंभावर विद्यार्थ्यांनी दाद दिली. समाजातील विविध कायद्यांची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी या उद्देशाने विविध वकिलांनी मार्गदर्शन केले. ॲड. मो इरफान जमदार यांनी संविधानाचे महत्त्व स्पष्ट केले. पोक्सो, बालविवाह व अंमली पदार्थांवरील मार्गदर्शन. कार्यक्रमात ॲड. डी. जे. खेरडेकर यांनी बालविवाह प्रतिबंधक कायदा यावर सखोल माहिती दिली. ॲड. आनंद जोशी यांनी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यावर विद्यार्थ्यांना जागरूक केले. न्यायाधीश सौ मेंढे मॅडम यांनी पोक्सो कायद्याविषयी विद्यार्थ्यांशी संवाद साधत मुलांना गुड बॅड, मोबाईलचा योग्य वापर, विपरीत परिस्थितीत कसे वागावे, तसेच तक्रार कोणाकडे करावी याबाबत मार्गदर्शन केले. याशिवाय त्यांनी संकटकाळात धैर्याने उभे राहण्याचे आणि कायदेशीर संरक्षणाचा उपयोग करण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांमध्ये या विषयांबद्दल आत्मविश्वास निर्माण झाला व त्यांना प्रत्यक्ष जीवनात उपयुक्त ठरेल अशा टिप्स मिळाल्या. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन के. ओ. इंगळे सर यांनी केले, तर स्वागत पर्यवेक्षक सौ रुपाली प्रमोद कुमार आमले मॅडम यांनी केले. शेवटी मुख्याध्यापक बी. व्ही. इंगळे सर यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली.
या शिबिरामुळे शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींना कायद्याविषयी प्राथमिक समज वाढली. तसेच सामाजिक व कौटुंबिक प्रश्नांवर योग्य दृष्टिकोन कसा ठेवावा याचीही जाणीव निर्माण झाली. अशा उपक्रमांमुळे समाजातील कायदेविषयक साक्षरता वाढून एक जबाबदार नागरिक तयार होतो, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. या प्रकारच्या मार्गदर्शन शिबिरांमुळे ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांमध्ये कायद्याविषयी जागरूकता निर्माण होईल व भविष्यातील गुन्हेगारी रोखण्यात मदत होईल, अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली. या उपक्रमाचे विशेष कौतुक पालक व स्थानिक नागरिकांनीही केले.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.